जाऊ मग जाऊ मी वाईट तिथे जाऊ फिरायला.
हो, बाबा तुला खूप आवडतात. हो, काय म्हणतेस तू? हो, काय खूप आवडतात तुला बाबा? खूप आवडतात. नानू सांग मला बाबा खूप आवडतात म्हणून.
नानू बाबा पाव.
ऐकू नाही आलं.
जोरात सांगायचं.
नानू खायला येतं.
हं, ना बाबा मला खूप आवडतात ना.
बाबा खूप आवडतं मला.
हा की म्हणजे हम्म, तू मला खूप आवडतेस. तू पण मला तू पण मला खूप आवडतेस. तू पण मला खूप आवडतेस. तुला मम्मा कमी आवडते ना?
आवडते.
आवडते. अ, आणि आ, दीदी आवडते. चला.
बाप्पाच्या आगमनाचा चौथा दिवस. आज आम्ही चाललोय मंदार यांच्या आत्यांकडे, त्यांच्या गणपतीचं दर्शन घ्यायला.
गौरी कुठे चालली? कुठे चालले?
साशाय साशाय.
हा हा,
साशाकडे चाललो.
साशाकडे.
काजू खातेस?
आणि आज माझा गणपतीला ये.
kankavali बाजारपेठ,
हा आवाज बाबा एवढाच असतो.
गणपतीचा उत्सव, त्यामुळं गर्दी आहे. कोकणात सर्वात जास्त गर्दी गणपतीच्या उत्सवाच्या वेळेला असते. समोर आई दिसतायत, गणपतीसाठी प्रसाद आणायला चालल्यात. मिठाईच्या दुकानात भरपूर गर्दी आहे. तसे साऱ्याच दुकानात गर्दी आहे. आई आणि स्वाती दोघंही खरेदी करून परत यायला लागल्यात.
खरेदी करून आले दिसतायत.
गर्दीमुळे त्यांना उशीर झाला आहे. आईंना गाडी कुठे आहे लक्षात येत नाही.
काय झालं? आई कुठे निघाल्यात?
हार मस्त दिसत आहेत म्हणून शूट केले. सहज किंमत विचारली. बापरे, कोल्हापूरच्या मानानं काही पटीने किंमत जास्त आहे. कदाचित गणपती उत्सवामुळे असेल.
कोकणात गणपतीच्या आगमनाचं विशेष महत्त्व आहे. हा फक्त धार्मिक उत्सव नसून एक सामाजिक आणि सांस्कृतिक मिलन सोहळा आहे. गणपतीच्या उत्सवाच्या दिवसात बाहेरगावी असलेली माणसं आपल्या मूळ गावी येतात आणि या काळात आपल्या घरच्या गणपतीचं दर्शन घेतात. फक्त गणपतीचं दर्शन घेणं हा एकमेव उद्देश नसतो, त्याचबरोबर नातेवाईक, मित्रमैत्रिणी आणि आप्तेष्टांना भेटण्याचा आनंदही तेवढाच महत्त्वाचा असतो. प्रत्येक कोकणी माणसाच्या मनात बाप्पाचं स्थान विशेष आहे. या उत्सवात बाप्पाची प्रतिष्ठापना झाल्यापासून ते विसर्जनापर्यंत वातावरण भक्तिमय आणि आनंदमय असतं. बाहेरगावी गेलेली माणसं कामधंद्यासाठी कितीही दूर गेली असली तरी बाप्पाच्या निमित्तानं ते आपल्या गावी परत येतात. त्यामुळे वर्षभरात एकत्र न येऊ शकलेले कुटुंबीय, जुने मित्र आणि शेजारी यांना भेटण्याचा आणि एकत्र वेळ घालवण्याचा अनोखा योग या उत्सवामुळे साधतो. मुंबई गोवा रोडवरचं तळेरे हे गाव नुकतंच पाठीमागे गेलं. आता उजवीकडे वळायचं. रघुची वाडी म्हणजे मंदार यांच्या आत्यांकडे जाण्यासाठी असलेला हा छोटासा रस्ता. दोन्ही बाजूला हिरवगार छानसं मंदिर, अधूनमधून झाडी, दिवसाही अंधारातून जायला लावणारी. हे मंदारच्या आत्यांचं घर. बाजूला भात शेती आहे. काही दिवसातच भाताच्या लोंब्या दिसू लागतील. पहिल्यांदा पोपटी हिरव्या आणि मग सोनेरी रंगाच्या. गौरी काही नानीला सोडत नाही. गाडीतही तिच्या नानीबरोबर गप्पा चालल्या होत्या.
ए गौरी,
समोर अमोल, आत्यांचा मुलगा.
या या. एवढे कोणाचे काय? होय.
तुला फोन करते तर माझा अजिबात दाद देत नाही.
हे बघा, ही हिरोईची.
मंदार, माझी बॅग घ्या.
हाय.
आता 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 इला हे बघा, हे बघा, आता जस्ट इला.
होय ना? आता आहे तो फ्रेश गणपती बाप्पा.
कोण कोण आलाय? आणि हे बघा,
हा.
वा.
आणि रोहित आणि रोहितची बायको.
आशीर्वादाने शुभ ह्याने.
रोहित हा?
मस्त आहे.
रोहित आणि रोहितची बायको इली.
मी हरताळकेच्या आदल्या दिवशी, हरताळकेच्या आदल्या दिवशी आले.
हे बघा रोहित. होय, बरं. हो,
भेटू काय हा?
समीर काय म्हणतो बाबा?
होय. बस मस्त.
केलंच नाही, लगेच गेली ना, लगेच लगेच गेली.
हे बघ किम्या तिथे. हाय कर,
हाय.
हॅलो कर, हॅलो,
हॅलो.
या.
हाय.
काय म्हणतात? आता समजलं तू येणारच असं बराच.
नळगे. मी म्हटलं तुम्ही कुठे आहात?
हो.
बाप्पाची सजावट करण्यात एक वेगळाच आनंद असतो. मग वय कितीही असो, उत्साह मात्र मोठा असतो.
त्याच्या आवडीचा त्याच्या कोणाकडे देणार नाही का?
मंदारच्या आत्या सर्वजण आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर. बोला तुम्ही. कोकणातलं घर, भलमोठं प्रशस्त अंगण, घराच्या बाजूलाच असलेली भातशेती, हिरवीगार, डोळ्यांना सुखवणारी, कोकणातलं खास वैशिष्ट्य.
कोकणातलं घर आणि घराच्या आजूबाजूला नारळाची झाडं नाहीत असं होत नाही. इथल्या पाऊलवाटा फार सुरेख, स्वप्नातल्या गावाकडे घेऊन जाणाऱ्या. आता निरोप घ्यायची वेळ आली. मोठ्यांना नमस्कार, त्यांच्याकडून आशीर्वाद.
हे आम्ही पण लहानच आहे. हे बघ, या सगळ्यांना हे सगळे म्हातारे झाले.
निरोप घेताना परत एकदा सर्वांचं शूटिंग छानशा आठवणीसाठी.